नमस्कार मित्रांनो, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी गेल्या काही महिन्यांपासून आघाडीवर असलेले मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा सरकारला इशारा दिला आहे. नुकतेच त्यांनी मुंबईतील आझाद मैदानावर उपोषण केले होते. त्यानंतर सरकारने त्यांच्या 6 मागण्या मान्य करत थेट GR काढला. हा मराठा समाजासाठी मोठा विजय मानला जात असला तरी GRच्या विश्वासार्हतेबाबत शंका व्यक्त केली जात आहे. एवढंच नाही तर संभाजीनगरच्या रुग्णालयात उपचार घेत असतानाच जरांगे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की माझा मुद्दा आरक्षण आहे, मीच मराठ्यांना OBC मध्ये घालणार आहे. कोणी कितीही संभ्रम निर्माण केला तरी समाज माझ्यावर विश्वास ठेवतो. सरकारने सातारा गॅजेटबद्दल विलंब करायला नको. मी महिनो महिनो थांबणार, मी महिनो महिने थांबणार नाही. त्यांनी सरकारला थेट इशारा दिला की मागण्या वेळेत पूर्ण न झाल्यास ते पुन्हा रस्त्यावर उतरणार आहेत. यामुळे महाराष्ट्रात एकच खळबळ उडालेली आहे. जरांगे पाटलांच्या आंदोलनादरम्यान वारंवार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आरोप केले जात होते. मात्र यावर बोलताना त्यांनी स्पष्ट केले की शिंदे खूप चांगले माणूस आहेत, ते कधीही असं करू शकत नाही, असं देखील मनोज जरांगे पाटील म्हणाले. मात्र जर सरकारने सातारा गॅजेटबद्दल विलंब केला तर आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरणार, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. त्यांनी सरकारला थेट इशाराच दिला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.